नमस्कार, सुंदर माझं कोकण आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर साधारण दहिकाला उत्सव किंवा गोपाळकृष्ण जन्माष्टमीनंतर साधारण एक पाचव्या दिवशी द्वादशी तिथीला, कृष्णपक्ष द्वादशी तिथीला कृष्णाचा पाचवी ते पाचवीचा सण किंवा जो उत्सव आहे तो साजरा केला जातो. तर आपल्या बाजूला जे गोपाळकृष्णाचं मंदिर आहे मालगुंड भंडारवाड्यामधील, तर तिथे हा श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा दहिकाला उत्सव मोठ्या प्रमाणात मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. आज आहे कृष्ण पक्ष द्वादशी. तर साधारण कृष्ण जन्माष्टमीनंतर पाचव्या दिवशी कृष्णाची पाचवी साजरी केली जाते. तर हा नेमका सण काय आहे, तर तो नेमका कशा पद्धतीने साजरा केला जातो, तर ते अजित सर यांच्याकडून आपण जाणून घेऊया आणि ओव्हरऑल सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर हे आपल्या घरानजीक असलेलं मालगुंड भंडारवाड्यामधील आपलं गोपाळकृष्णाचं मंदिर. तर परवाच इथे दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झाला, पार पडला. आणि इथे आहे कृष्णाची मूर्ती. परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की संपूर्ण मूर्तीला हार घालण्यात आले होते. एक वेगळं आणि साजिरं रूप दिसलं होतं कृष्णाचं. तर असं हे आपलं मंदिर आहे आणि इथेच आता या मंदिरामध्ये पाचवी साजरी होणार आहे.
आज श्रीकृष्ण जयंतीचा उत्सवाचा म्हणजे पाचवीचा कार्यक्रम आहे. 26 तारखेला श्रीकृष्ण जयंती झाली आणि 12 वाजून 10 मिनिटांनी श्रीकृष्ण जन्मकाळ झाला. त्यानंतरची पोथी जी आहे, उर्वरित पोथी, त्यांचं वाचन केलं जातं आणि हा श्रीकृष्ण जयंतीचा कार्यक्रम इथे संपला जातो. म्हणजे पुढच्या पोथीमध्ये ओव्यांमध्ये जे श्रीकृष्णाच्या बाललीलांचं वर्णन केलं जातं, म्हणजे भगवान श्रीकृष्ण कशा खोड्या करायचा, लीला करायचा, त्या सगळ्यांचं वर्णन त्या पोथ्यांमध्ये केलेलं आहे. आणि इथे सगळे भाविक एकत्र येतात, पोथी वाचन होते आणि हा श्रीकृष्ण जयंतीचा कार्यक्रम जो आहे तो येथे संपन्न झालेला असतो. त्यानंतर पोथी वाचन झाल्यानंतर पाळणा म्हटला जातो. पाळण्यानंतर आरती केली जाते, प्रसाद दिला जातो आणि मग सगळेजण मोठ्या भक्तिभावाने या भगवंताचं दर्शन घेऊन आपल्या घरी हे परत जातात.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री गोपालकृष्ण महाराज की. सोमवंशी अवतार म्हणून साधिला चंद्रपुत्र वार, जाहला शशीचा उद्धार सुदशा आली वंशासी. मध्यरात्री अष्टमीस देवकी पुढे परमपुरुष, चतुर्भुज ऋषिकेश निमासुर डोळस पै. 8 वर्षांची मूर्ती असंभाव्य पडली दीप्ती, तेजे दश दिशा उजळती तेथे लपती शशी सूर्य. पदकमलींचा मोद सेवावया भ्रमरी जाहला जाहली क्षीराब्धितनया, सर्व काळ न विसंबे पाया कृपण जैसा धनाते. भागीरथी चरणी उद्भवली सागरी ते एक जाहली, परिन विसंबे निजमुळी कदा काळी तुटेना. अरुण बालार्क संध्या राग दिव्यरत्नांचे काढिले रंग, तैसे तळवे आरक्त सुरंग श्रीरंगाचे शोभती. चंद्रक्षय रोगे जाहला कष्टी मग तो राहिला चरणांगुष्टी, की दशधा होऊनी दाही बोटी सुरवाडला शशी तो.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय.
हर श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, महाराज की जय.
उदरी त्रिवळी सुकुमार, कौस्तुभ तेजे झाके अंबर, वैजयंती मुक्ताहार चरणांगुष्ठ पर्यंत पै. वक्षस्थली श्रीवत्सलांछन, सव्यभागी शोभायमान, वामभागी श्रीकेतन, वास्तव्यस्थळ श्रींचे पै. शंखचक्र गदा पद्म चतुर्बाहु उत्तमोत्तम, ही धर्मार्थ मोक्ष काम चारी पुरुषार्थ उभारिले. पांघरला जो पितांबर, जडित पल्लव मनोहर, ही तेणे रूपे सहस्त्र कर अवतरला भासतसे. चांदणे शोभे शुद्ध निराळी, तैसी उंची अंगी शोभली, ही चंद्र नीळ गवसणी घातली काश्मीराची सुरंग. कमरुकंठ विराजमान, नासिक सरळ सुहास्य वदन, मंदस्मित झळकती दर्शन, चंद्र तेज उणे पय. की सर्वही आनंद मिळून हरिमुखी वसती अनुदीन त्रैलोक्य सौंदर्य विसाओन ते तेच गोळा जाहले. कुंडले तळपती मकराकार ते जे लखलखले अंबर. मज वाटे शशी दिनकर हरिश्रोत्री लागले. ती कुंडलांची दिव्य दीप्ती गंडस्थळी झळके ज्योती. कुंडलास कर्ण शोभविती कर्णाची दीप्ती विशेष. कृष्ण तनुच्या सुरवाडे अलंकारासी प्रभा चढे. कपाळी टिळक निवाडे मृगमदाचा सकेश. कल्पांतीचा सूर्य प्रगटला तैसा मुकुट तेजे आगळा. वरी दिव्यमणी मिरवला तो वर्णिला नवजाय. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाळ कृष्ण महाराज की जय.
श्रीकृष्ण कथा मुक्तमाळा, सभाग्य श्रोते हो घाला गळा. ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा, धन्य गोकुळा करील तो. तुमच्या हृदय गोकुळी, शांती यशोदे जवळी, शेजे पहुडला वनमाळी, पुराण पुरुष तो पहा. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, धन्य ते गोकुळ पवित्र, जेथे अवतरला यादवेंद्र, त्रिभुवन सुंदर जगदात्मा. निद्रा करी बाळा मनमोहना, परमानंदा कृष्णा, बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी, आलासी वनमाळी, पाळणा लांबविला गोकुळी, धन्य केले गवळी, बाळा जो जो रे. बंदिशाळेत अवतरुनी, द्वारे मोकलुनी, जनक शृंखला तोडोनी, यमुना दुभंगोनी, बाळा जो जो रे. मार्गी नेताना श्रीकृष्णा, मेघ निवारणा, शेष धावला तत्क्षणा, उंचावुनी फणा, बाळा जो जो रे. रत्न जडित पालख, झळके अमोलिक, वरती पहुडले कुलतिलक, वैकुंठ नायक, बाळा जो जो रे. हालवी यशोदा सुंदरी धरुनी ज्ञान दोरी, पुष्पे वर्षिली सुरवरी, गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे. विश्वव्यापका यदुराया निद्रा करी बासखया, तुझवरी कुरवंडी करुनिया, सांडिल मी निज काया बाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर, कृष्ण परब्रह्म साचार आठवा अवतार बाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बाळक दुष्ट दैत्यांतक, प्रेमळ भक्तांचा पालक श्री लक्ष्मीनायक बाळा जो जो रे. विषपाजाया पुतना येता घेईल प्राणा, शकटासुरासी उताणा पाडील लाथे जाणा बाळा जो जो रे. उखळाला बांधिता मातेने रांगता श्रीकृष्ण, यमलार्जुनाचे उद्धरण दावानल प्राशन बाळा जो जो रे. गोधन राखिता अवलीळा कालिया मर्दिला, दावानलवन्नी प्राशिला दैत्यध्वस केला बाळा जो जो रे. इंद्र कोपता धावुनी उपटी गोवर्धन, गाई गोपाळा रक्षुनी केले वन भोजन बाळा जो जो रे. कालिंदी तिरी जगदीश वज्रवनितांशी रास, खेळुनी मारील कंसास मुष्टिक चाणुरास बाळा जो जो रे. ऐशी चरित्रे अपार दाऊनी भूमीवर, पांडव रक्षील सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे. श्री पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय. करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पोथी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन
जय देव जय देव.
नवथवती विक्राळ लावण्य सुंदर मुखती पा देखुनिया वाहे जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो भावाती ओवाळो जय देव जय देव. भावे ओवाळे न म्हणे नामा त्वमेव माता त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे. श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाल
महाराज की जय. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
गोपाल कृष्ण महाराज की
जय.
तर आताच श्रीकृष्णाच्या पाचवीचा उत्सव हा साजरा केला. तर साधारण जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म होतो, श्रीकृष्ण जन्माष्टमी, त्यानंतर पाचव्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीला अष्टमीला अष्टमी तिथी असते. अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी आणि द्वादशी. द्वादशी तिथीला हा पाचवीचा उत्सव साजरा केला जातो. जेव्हा श्रीकृष्ण जन्मकाळ होतो तर तेव्हा जे पोथी वाचन होतं तर श्रीकृष्णाच्या जन्मापर्यंत होतं आणि उर्वरित जो भाग आहे तर ह्या पाचव्या दिवशी म्हणजे कृष्णाची आपण त्याला पाचवी म्हणू शकतो, या दिवशी त्या उर्वरित पोथी वाचन होतं. म्हणजे जो कृष्णलीला आहेत तर त्या त्या पोथीमध्ये नमूद आहेत तर त्या इथे वाचन केलं जातं. आणि ह्यानंतर वाचन केल्यानंतर साधारण पाळणा आहे तो पाळणा म्हटला जातो. आणि हे सगळं संपल्यानंतर आरती होते आणि आरती झाल्यानंतर मग जो प्रसाद असतो, मग लाडू असेल, पेढा असेल, तर मग तो जे आलेले भाविक आहेत त्यांना वाटला जातो. तर असे साधारण जे कोकणातले सण आहेत तर त्याची जपणूक ही झाली पाहिजे. तर साधारण असा होता आज श्रीकृष्ण पाचवीचा हा उत्सव किंवा हा सोहळा होता. तर मागचे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर श्रीकृष्ण दहिकाला उत्सव आणि त्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव हा मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात आपल्याकडे मालगुंड भंडारवाड्यामध्ये साजरा केला जातो. मालगुंडमधील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव हा गणला जातो. त्यानंतर मग साधारण एक पाचव्या दिवशीनंतर कृष्ण जन्माच्या पाचव्या दिवशीनंतर हा पाचवीचा सोहळा इथे पार पडला जातो. तर आता वेळ झाले व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.